इर्शाद
एक लो यार, छोटी छोटी सी छोटी सी बच्ची की.
लिए की नहीं फोटो तुमने? फोटो लिए की नहीं?
त्याच्याकरता आरोपीला फाशी
सांग बरं, सांग.
ही काय तुमची लाडकी लेक अन्याय होतो दरवेळेस. ही काय तुमची लाडकी लेक अन्याय होतो दरवेळेस. ही काय तुमची लाडकी लेक अन्याय होतो दरवेळेस.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
सगळे शांत बस, शांत राहो.
अ, मॅडम, मला हे सांगा की आज काय जे आंदोलन होतंय, बदलापूरच्या निषेधार्थ आंदोलन होतंय, काय सांगाल आज?
काय मागणी?
बदनापूर येथे जी घटना झालेली आहे, अतिशय निंदनीय अशी घटना आहे आणि यामध्ये आमची मागणी आहे की आरोपीला फाशी ही झालीच पाहिजे. यामध्ये ज्या संस्था आहेत त्यांमध्ये कोणालाही पाठीशी न घालता सरकारने ह्यांच्यावरती कडक अशी कारवाई केली पाहिजे. त्याचबरोबर जर आपण Maharashtra त वेगवेगळ्याही ठिकाणी या घटना घडत आहेत आणि यामध्ये सरकारने त्यातल्या त्यात गृहमंत्र्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण आमच्या चिमुकल्यावरती जो अत्याचार होत आहे त्यासाठी काल जर आपण पाहिलं तर बदलापूरमध्ये अक्षरशः आंदोलन हे चिरडून टाकलेलं आहे आणि बळाचा वापर करून तुम्ही जर आंदोलन चिरडून टाकत असाल तर सर्व शहरातील जनता ही रस्त्यावर येऊन सरकारच्या विरोधात आंदोलन करणार आहे आणि आमच्या चिमुकल्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत. धन्यवाद.
अ, सरकारने लाडकी बहीण योजना काढली, पण इकडं महिलांच्या सुरक्षेचा तर खूप मोठा प्रश्न निर्माण आहे, काय सांगा?
मला वाटतं की महिला या स्वतःच्या पायावरती अनेक महिला या उभ्या असतात, त्यांना तुमच्या आर्थिक पाठबळापेक्षा त्यांना सुरक्षेची जास्त गरज आहे आणि ती सुरक्षा Maharashtra तील काय आमच्या देशातील महिलांना जर आपण पाहिलं तर कलकत्त्यातही घटना घडलेली आहे, यू पीमध्ये घटना घडलेली आहे, आपल्या देशात अनेक ठिकाणी अशा घटना घडत आहेत आणि यासाठी सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी कायदा पास केलेला पाहिजे यासाठी आमची मागणी आहे आणि सुरक्षा ही महत्त्वाची आहे ही आमची मागणी आहे.
आज
आज आम्ही कलेक्टर ऑफिस आणि एस पी सरांना निवेदन दिलेले आहे की कलकत्ता आणि बदलापूर इथे ज्या घटना घडलेल्या आहेत तर त्याबद्दल आम्ही शासनाला त्यांच्यातर्फे निवेदन देण्यात यावं की ही घटना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालून जे आरोपी आहे त्यांना फाशीची शिक्षा व्हावी. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्येही कायदा आणि सुव्यवस्था ही राखण्यासाठी ज्या आपल्या शहरामध्ये महाविद्यालय आहेत, त्याचबरोबर ज्या शाळा आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, इथे पोलिसांनी त्यांच्यातर्फे सुरक्षा मुलींना कशा प्रकारे सुरक्षा देता येतील त्यासाठी त्यांनी व्यवस्था करावी. त्याचबरोबर बरोबर महाविद्यालय आणि शाळा सुटत असताना पोलिसांच्यातर्फे तिथे काही सु सुरक्षा प्रदान करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर येणाऱ्या चोवीस तारखेला आम्ही आपला जालना शहरात माननीय आमदार कैलास गोरंट्याल यांच्या मार्गदर्शनाखाली जालना बंदची हाक केलेली आहे. तर व्यापाऱ्यांना त्याचबरोबर सर्व संस्थांना आम्ही आवाहन करत आहोत की त्यांनी या बंदमध्ये सामील व्हावं. धन्यवाद.
काल अ, आंदोलनामध्ये एका महिला पत्रकाराबरोबर अरेरावीची भाषा केली, आवाज म्हणजे खालच्या शब्दात त्यांच्याशी बोलण्यात आलं. आपण काय निषेध करणार?
निश्चितपणे कुठल्याही महिला पत्रकार त्याचबरोबर कुठल्याही स्तरातील महिला असो त्यांचा जर अपमान असा होत असेल तर ज्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावरती कडक कारवाई करावी. अ, ज्यांनी हे केलेलं आहे ते एका पक्षाचे एक नगराध्यक्ष राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं अशी अपेक्षा महिलांकडनं तरी निश्चितपणे नाही. ज्या पक्षाचे आहेत त्यांनी निश्चितपणे कठोर कारवाई आम्हाला अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर कायद्याप्रमाणे त्यांच्यावरती जे काही त्यांच्यावरती सरकार मी म्हणेल की त्यांना जे दंड करू शकतील तो जास्तीत जास्त त्यांच्यावरती त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, अशी माझी मागणी आहे.